नमस्कार. निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग सत्त्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव. देह हेच माझे रूप आहे असे म्हणणे ज्यामुळे भाग पडते तो केवळ आणि केवळ मायेचाच प्रभाव समजावा. देह हेच माझे रूप आहे असे म्हणणे ज्यामुळे भाग पडते तो केवळ मायेचाच प्रभाव आहे. वास्तविक काही नाही, वास्तविक काही नाही हीच माया, हेच मायेचे स्वरूप. पण ती सर्वांना देहाचा अभिमान व्यर्थच घ्यायला लावते आणि नाच नाच नाचवते. काया मनाचा सहवास आपल्याला कधीच नव्हता, नाही आणि पुढेही असणार नाही. तरी पण स्वस्वरूपाच्या तथाकथित अज्ञानामुळे देह मन हेच आपले रूप मानणे आपल्याला भाग पडत आहे. वास्तविक कायेत शुद्ध असा एक गुण आहे जो उपजतच आहे, तो स्वयंभू आहे, इनबिल्ट आहे. तो गुण म्हणजे स्वयंप्रकाशी ज्ञान. याविषयी कोणाला काहीही शंका नसते. म्हणूनच साशंक वृत्तीने होणारे साधन हे सफल होत नाही. माझे जिवंतपण, माझे जिवंतपण हा लाभ फार जाण, माझे जिवंत मरण हा लाभ फार जाण म्हणजे जिवंत असतानाच मी देह, मी स्त्री, मी पुरुष हा भाव गेला, हेच जिवंत मरण. जिवंत मरण म्हणजे काय? माझे जिवंत मरण हाच लाभ फार जाण. जिवंत असतानाच मी देह, मी स्त्री, मी पुरुष हा भाव गेला की हेच जिवंत मरण होय आणि याचा सगळ्यात जास्त लाभ होतो. महाभाग्याने तुम्हाला ते तू आहेस किंवा सध्या तू स्वतःला जे जे काही समजतोस ते ते तू मुळीच नाहीस. ही दोन वाक्ये, ही दोन महावाक्ये, ही दोन गुरुवचने आपल्याला मिळाली आहेत आणि त्याचा आपण सतत फुरसतीच्या वेळी चिंतन मनन म्हणून उपयोग करावा. रात्री झोपताना तर हमखास हमखासपणे याच चिंतनात झोपी जावे. आत्मज्ञान नसतानाचे वैराग्य म्हणजे जणू चवताळलेला अहंकार असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आत्मज्ञान नसतानाचे वैराग्य म्हणजे जणू चवताळलेला अहंकार. हे सर्व ऐकलेले फक्त लक्षात ठेवा, फक्त लक्षात ठेवा. तसे यात न समजण्यासारखे काहीच नाही. तसे यात लक्षात ठेवण्यासारखे काहीच नाही. अगदी सोपे आहे, अगदी सोपे आहे. पण गुडघ्यापर्यंत पाय जर चिखलाने माखलेले बरबटलेले असले की जरा जास्तच पाणी ते स्वच्छ करण्याकरता वापरावे लागते, इतकेच. ऐकलेले ध्यानात ठेवून तशी धारणा धरून तुम्ही राहा, दुसरे काहीच करू नका. कायेमध्ये तुम्ही तुम्हीच असल्याचे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाशिवाय दुसरा ईश्वर नाही, ही आठवण सतत तेवत ठेवा. तुम्हाला भय वाटते ते तुम्ही असलेल्या आठवणींचे. तुम्हाला भय वाटते ते तुम्ही असलेल्या आठवणींचे. जुने आजारपण परत येणार तर नाही ना? लागलेली मोठ्या मुश्किलीने लागलेली नोकरी सुटणार तर नाही ना? पण तुम्ही असल्याची आठवण, पण तुम्ही असल्याची आठवण सध्या देहाच्या ओळखीशिवाय नाही, यावरच चिंतन करा. आपल्याला स्वतःशिवाय अन्य गोष्टी लक्षात ठेवता येतात हे ध्यान नाही. ज्ञानाला मरणाची कल्पनाच नाही. जगातील सगळे प्रकाश कोणत्या प्रकाशाने प्रकाशित झालेले दिसतात तर ते केवळ आत्मप्रकाशानेच ना, असे निसर्गदत्त महाराज विचारतात. हे सर्व लक्षात ठेवून ध्यान करा, मग वेगळ्या अशा आशीर्वादाची तुम्हाला गरज पडणारच नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्हाला सध्या आमचे म्हणणे नाही समजले तरी काही हरकत नाही. तुम्हाला सध्या आमचे म्हणणे नाही समजले तरी काही हरकत नाही. आम्ही सजातीय म्हणूनच तुम्हाला ओळखतो. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या कानावर आमचे म्हणणे पडत आहे. तुमच्या कानावर आमचे म्हणणे पडत आहे. ते ऐकण्याकरता तुमचे देव इंद्रिय, ते ऐकण्याकरता तुमचे देव इंद्रिय सदैव दक्ष आहे. ज्याला तुम्ही ज्ञानेंद्रिय म्हणता त्यालाच आम्ही ते सदैव दक्ष असे असते म्हणून त्यालाच आम्ही देव इंद्रिय म्हणतो इतकेच. त्या दक्ष इंद्रियावर आमच्या सांगण्याचा निश्चित परिणाम होत आहे. तुम्ही काळजी करू नका. एका दिवसात होणार नाही, पण एक दिवस मात्र नक्कीच होईल. इथे जे काही तुम्ही ऐकले ते एक दिवस आपले कार्य केल्याशिवाय राहणार नाही. आत्मचिंतनाचा थोडा जरी छंद असला थोडा जरी छंद असला तर त्याला कुठल्याही देवदेवतेंची काही गरजच लागणार नाही. तो सर्व त्या देवदेवतांच्या गुंताड्यातून आपोआप बाहेर पडेल. मग तो किडा मुंगी यांनाही दुःख देणार नाही. तेथे मैत्री भावना ठेवेल. मग तुम्हाला कधीच काहीच कुणाला मागावे सुद्धा वाटणार नाही. तुमच्या आईबापांना त्यांची शरीरे त्यांच्या आईबापापासून आपोआप मिळालेली आहे, तसे ते पण तुम्हा आम्हाला आयतेच मिळालेले आहे. देवांनी वगैरे दिले घेतले असे काहीच नाही. भाग अठ्ठ्याण्णव. तुम्हाला दिसणारा बाहेरचा प्रकाश तुम्हाला दिसणारा बाहेरचा प्रकाश हा तुमच्याच प्रकाशाने चमकत आहे. आयुष्यात आले आहात म्हणजे तुम्ही तुमच्याच प्रकाशात आलेले आहात. आयुष्यात आले आहात म्हणजे तुम्ही तुमच्याच प्रकाशात आलेले आहात. कारण आतला प्रकाश कारण आतला प्रकाश जेवढाही प्रकाश आहे तो पण तुमच्याच प्रकाशाने प्रकाशित होत आहे. देव मानवाचा आहे, देह मानवाचा आहे, पण त्यात वावरणारे मात्र मानव नाही. ते आत्मस्वरूप ते आत्मस्वरूप अगोदरचे असणेपणच आहे. पण देह मन बुद्धीमुळे तुम्ही स्वतःला काही ना काही समजता. म्हणजेच काय की जे तुम्ही नाही ते तुम्हाला समज समजून राहिलेले आहेत. आत्मबुद्धी अगदीच वेगळी आहे. तुमचाच आत्मप्रकाश तुम्हाला सतत खुणावत असतो अगोदरपणाने असल्याच्या रूपात, पण तुमचे मात्र त्याकडे अजिबात लक्ष नाही. तुम्ही त्याला पकडत नाही, पण त्या अगोदरपणाने असल्याचा मात्र तुम्ही गैरफायदा घेऊन इतर व्यर्थ गोष्टी मात्र हौसेने त्या गोष्टींचा पाठलाग करून ती गोष्ट पकडत असता. आपण आपणच असणेपणाने आहोत, आपण आपणच असणेपणाने आहोत हे ज्ञान एकाच वेळी अनेक किडामुंगी व मनुष्य प्राण्यांचे देह चालवीत असतात. तुमच्या या मढ्यासारख्या शरीरात दिव्यतेने भरलेले नित्य प्रकाशमान असे हे एकमेव असे परमात्म बीज आहे. त्याची निदान साधी आठवण तरी ठेवा. याच आत्मज्योतीचे चिंतन करा, म्हणजे याकडेच लक्ष ठेवा. ही तुमची माहिती तुम्ही आश्चर्य म्हणून ऐकत आहात आणि आश्चर्य म्हणूनच ऐका आणि हे आश्चर्य सतत लक्षात ठेवा. तुमचे जसे मरेपर्यंत आपण स्त्री किंवा पुरुष आहोत हे विसरत नाही. तुम्ही जसे मरेपर्यंत आपण स्त्री किंवा पुरुष आहोत हे विसरत नाही, तसे आपण केवळ अगोदरच्या असणेपणाने असणारे शुद्ध असणेपण आहोत हे पण विसरू नका. देहाचे रूप मी माझे असे वापरून आपण मरण ओढवून घेतले आहे, तसे मरण ओढवून घेऊ नका. काळ तुमच्यात अदृश्य होतो, तुम्ही काळामध्ये नाही. अशा प्रकारे आत्मज्ञान ऐकायला मिळाले, अशा प्रकारे आत्मज्ञान ऐकायला मिळणे खरोखरच ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपल्या कोणत्याही विचाराचे गिऱ्हाईक होऊ नका. आपल्या कोणत्याही विचाराचे गिऱ्हाईक होऊ नका. न विचारे न विचारे असे असा. जो जो अनुभव येतो त्याचा करता करविता कोणीच नाही. जो जो अनुभव येतो त्याचा करता करविता कोणीच नाही. आपोआप सर्व काही होत जात आहे. देहबुद्धी गेल्यावर तुमचे व्यापकत्व व्यक्त म्हणून किती आहे, कसे आहे हे सर्व तुम्हाला आपोआप कळेल. कल्पना नसतानाही तुम्ही आहात, म्हणजे तुम्हाला तुम्ही असण्याकरता कोणतीही कल्पना करण्याची अजिबात गरज नाही, कारण तुम्ही असताच, कारण तुम्ही असताच. आत्मा ही केवळ अक्षरे आहेत. आत्मा ही केवळ अक्षरे आहेत, ती पण ज्याला वाचता येते अशा वाचता येणाऱ्या करतानाच. आत्मा ही केवळ अक्षरे आहेत, ती पण ज्याला वाचता लिहिता येते अशा वाचता लिहिता येणाऱ्या माणसाकरताच. पण आत्मा शब्द वाचता आला तरी, आत्मा शब्द वाचता आला तरी ते नव्हे असे नाही, ते आहेच. एखाद्या गोष्टीचे शब्दाने केलेले वर्णन म्हणजे ती गोष्ट नव्हे. विश्वास वगैरे ठेवणे हे अज्ञानी माणसाचे काम आहे. प्रत्यक्षाला विश्वास नको. तुमच्यातील प्रत्यक्ष केवळ उगे म्हणजे फक्त असणे अशा प्रकारचे आहे. काहीच करू नका. असे उगे राहिल्याने तुमच्यातील प्रत्यक्ष प्रथमपासून जागृत असे काय आहे हे कळेल. म्हणून मी उगा आहे हेही कळत नाही इतके उगे असा. म्हणून मी उगा आहे हेही कळत नाही इतके उगे असा, शांत दक्ष असा. मी मुक्त झालो असं जर कुणी म्हणत असेल तर समजा की तो अजून आपण मुक्त झालो असे स्वप्नच पाहत आहे. पण अजून त्याचे हे मुक्त होण्याचे स्वप्न भंगले नाही, त्याचे ते स्वप्न सुरूच आहे असे समजा. आपल्या देहावर आपली काही सत्ता नाही, पैशावर नाही, आपल्या माणसांवर नाही, नातेगोत्यावर नाही, आपल्या विद्वत्ते पण आपल्या विद्वत्तेवर पण नाही, पण आपल्या अगोदरपणाने असणे असलेल्या असणेपणावर मात्र आपली अबाधितपणे आपलीच सत्ता आहे.